हडसर येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामध्ये Decent Foundation Pune, Child Fund India, ग्रामपंचायत हडसर व प्राथमिक आरोग्य उपकेंद्र हडसर यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 127 नागरिकांच्या विविध तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात हृदयरोग, मूत्ररोग, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बीपी, शुगर व रक्तातील विविध तपासण्या, महिलांची ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी, मोफत औषधे वाटप करण्यात आली. या सर्व तपासण्या व उपचार पूर्णपणे मोफत केले जाणार आहे. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, चाइल्ड फंड इंडियाचे अभिजित मदने, हडसरच्या सरपंच नीता कारभळ, उपसरपंच गंगाराम सांगडे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश केदार, पेसा अध्यक्ष Ganpat Sangde, doctor Hemlata Shekhare, doctor Vijaya Gavit, doctor Sanjeevani Gautam, Shri hospital आळेफाट्याचे शिबिर समन्वयक संतोष शिंदे, कृष्णा रोकडे व सर्व डॉक्टरांची टीम, शंकराया हॉस्पिटल पनवेलचे श्री बामणे व त्यांची सर्व टीम, हिंद लॅबचे प्रयोगशाळा तज्ज्ञ ज्योत्स्ना चतुर, आदिती साळवे, आयुष्य साळवे, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय मुंढे, बबाबाई सांगडे, राजेंद्र शेळके, डॉक्टर्स, परिचारिका, आशा सेविका, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी व हडसर व पेठच्या वाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, हडसर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.